भारतात पहिल्यांदाच पॅरा ऑलिम्पिक कमिटी ऑफ इंडिया पॅरा शूटिंग असोसिएशन ऑफ इंडियाच्या मान्यतेने व एजीसी स्पोर्ट्स व पॅरा टार्गेट शूटिंग असोसिएशन पुणे यांच्या संयुक्त विद्यमाने खेलोत्सव पॅरा ॲडिशन दोन हजार पंचवीस या क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत ही स्पर्धा श्री छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल माळुंगे येथे अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत पार पाडणार आहे अशी माहिती पद्मश्री व पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेत पहिले सुवर्णपदक पटकावणारे मुरलीकांत पेटकर आयोजक आकाश कुंभार आणि आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे कार्यकारी अधिकारी मनोहर मुकुंद जगताप आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे संचालक अजय मुकुंद जगताप यांनी पत्रकार परिषदेत दिली या पत्रकार परिषदेला आयोजक संस्थेचे रफिक खान कपिल मिसाळ विष्णू धोत्रे किरण लोहार आदी पदाधिकारी व आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे अधिकारी उपस्थित होते या स्पर्धेमध्ये पॅरा नॅमबाजी पॅरा जलतरण पॅरा ॲथलेटिक्स व व्हीलचेअर बास्केटबॉल या खेळांचे आयोजन करण्यात आले आहे या स्पर्धेतील कामगिरीतून खेळाडूंची अल एन दोन हजार पंचवीस विश्वचषक आणि अन्य आंतरराष्ट्रीय क्रीडा स्पर्धांसाठी निवड केली जाणार आहे एजीसी स्पोर्ट्समुळे व त्यांच्या पुढाकाराने दिव्यांग खेळाडूंना खेलोत्सव पॅरा ॲडिशन स्वरूपात एक नवीन व्यासपीठ मिळाले आहे असा दावा संयोजकांच्या वतीने करण्यात आला आहे नमस्कार माझं नाव आकाश कुंभार मी खेलोत्सव या स्पर्धेचा चेअरमॅन आहे आणि ह्यामध्ये पहिल्यांदाच एजीसी स्पोर्ट्स यांचं आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीज यांच्या पुढाकाराने व पॅरालिम्पिक कमिटी ऑफ इंडिया पॅराशूटिंग असोसिएशन ऑफ इंडिया यांच्या मदतीने आणि यांच्या मान्यतेने अकरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट या कालावधीत श्री शिवछत्रपती क्रीडा संकुल बालेवाडी येथे खेलो उत्सव या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे या आयोजनासाठी सर्व मदत जी आहे ती सी स्पोर्ट्स आणि आर्यन ग्रुप ऑफ कंपनीजने केली त्यांचे खूप खूप आभार या स्पर्धेमध्ये पॅरा नेमबाजी पॅरा जलतरण त्याच्यानंतर पॅराथलिक्स आणि व्हीलचेअर बास्केटबॉल असे खेळ होणार आहेत या स्पर्धेचं मुख्य उद्देश म्हणजे दोन हजार छत्तीस जे ऑलिम्पिक भारतात होऊ शकतं या दृष्टीने एक महत्वाचं पाऊल आहे त्यामध्ये जसं आमचे सर आहेत मुरलीकांत पेटकर सर त्यांचं जे स्वप्न आहे पन्नास मेडलचं ते पूर्ण होण्याच्या उद्देशानं या स्पर्धेपासून एक पुढे पाऊल पडत आहे या स्पर्धेमधनं नुसती स्पर्धा होत नाही आहे स्पर्धेत पॅरा पॅरानेमबाजी संघाच्या भारतीय संघाची पॅरा नेमबाजी भारतीय संघाची निवड होईल त्याच्यामध्ये आलीन दुबई येथे विश्वचषक होणारे पॅरा नेमबाजी त्यासाठी भारतीय संघाची निवड होईल आणि ह्या दुबई दौऱ्याचा संपूर्ण खर्च जो आहे तो केंद्र सरकार करणार आहे खेळाडूंना कुठलाही खर्च करायचा नाही आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून दुबईचा दुबई दौऱ्याचा खर्च होणार आहे या स्पर्धेमध्ये डबल गोल्ड मेडलिस्ट अवनी लेकरा कांस्य पदक विजेत्या मोना अगरवाल कांस्यपदक विजेत्या रोबिना त्याच्यानंतर टोकियो सिल्वर मेडल व कांस्य पदक मेडल विजेते मनीष नरवाल यांच्यासारखे सोळा ऑलिम्पिक खेळाडू सहभागी होणार आहेत तसेच पूर्ण देशभरातून सहाशे पेक्षा अधिक खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आतापर्यंत अडीचशे लोकांनी नोंदणी केलेली आहे मी पद्मश्री मुर्तीकांत आंबेडकर हे जे ग्रुपचे जे आता स्पोर्ट्स होणार आहेत तर त्यांना आम्ही बेस्ट ऑफ लक देतो काम आता जसं पूर्वी कसं मी सांगितलं की मागायची की जिथं कोच चांगले आहेत तिथं स्पोर्ट्समॅन स्पोर्ट्समॅन नाहीत आणि आता कसं आहे की कोच आणि स्पोर्ट्समॅन चांगले आहे आणि डेव्हलपमेंट जे माहिती पूर्वी लोकांना काय कुठं खेळ चालतात हे बिलकुल माहिती नव्हतं आता ती माहिती होईल ही फक्त रोलर एरियामध्ये पण माहिती संपूर्ण जावं हिजीच